उद्या कधी काय मनात येईल ती काय बोलेल काय सांगता येत नाही. किती किती पण संकट येऊ द्या, काय तुम्ही जेवढी माझ्यावर वेळ आणली, माझ्या लेकरा बाळावर वेळ आणली या, तेवढी तुमची पण लेकरं बाळ फेडतेली, एवढं मात्र लक्षात ठेवा. लोकाच्या घराचं कधी वाटोळं करू नये. देव परमेश्वर कधी ना कधी ती एक एक ना एक दिवस आणत असतो. हसत्या खेळत्या आयुष्यात घरात एखाद्याच्या काडी लावणं, भांडणं लावणं चांगलं नसतंय. अहो तुम्ही एकामेकाला कुणाला काय देऊ नका, पण अशी आग लावून भांडणं लावून तर सोडू नका की त्याचं पाक घरात माणूस थांबून जावं निघून शिना माणसात माणूस थांबून असं केलं पाक तुम्ही. त्या वस्तूच्या पुढं माणसाला त्या काहीच कळेना, कोण माझं आहे आणि कोण तुझं आहे काहीच कळेना. कामाचं पैसे आले की तुम्ही घेऊन जाताय, पाजताय, काय भेटतंय तुम्हाला? आ लोकांच्या घरात खेळ करताय, तुम्हाला काय भेटतंय? त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास हिसकावून घेताय. तुमच्या पण पाठीपुटी आहे ती, अशी एखाद्याच्या ताटातुटी करू नका तुम्ही. जायचं पण हाय ठरवलंय म्या, काळजावर दगड ठेवलाय, काय होयाच ते होदी म्हणलं, पण आज जायचं कसं का असं ना, पाऊस म्हणायचं नाही, वारा म्हणायचं नाही, पण जायचं. कारण की एवढं तिनं सांगितलंय म्हणल्यावर एवढ्या बार तिचं ऐकून बघावं म्हणलंय. मग बघूया आज जायला जमतंय का नाही. अजून पण म्हणजे पावसाचं वातावरण असल्यामुळं बाहेर निघता येईना, घटीकभर उघडतंय परत रपा रपा येतंय, त्यामुळं काय कळं नाही. जरी आपण घरातनं बाहेर पडलो तरी मोहरं आपल्याला वाहनं भेटते ती का नाही तिथपर्यंत जायला ही काळजी लागली. पंढरपुरात एकदा ना गेलं म्हणजे काय टेन्शन नाही, तिथं मग आपलं बोलवून जरी घेतलं भावालाही तर ती भाव तिथं येईल. पण इकडं जे मी आहे ती नेमकं आठ राहणार आहे आणि मला पंढरपूरला जायचं म्हणलं तरी चार पाच तास तर सहज लागतील, कारण की वाहनं मिळोस्तोवर मी इथनं निघोस्तोवर. मावशी तर म्हणते तू डायरेक्ट आईकडेच जा, दुसरीकडे कुठं जा नको, आईला घेऊन जा. त्या मावशीने सांगितल्यामुळं आणि आईनं फोन केल्यामुळं मी आता जाणार आहे तिकडं. पण कसं आहे, आपण मस्त ठरवलंय जायचं म्हणतोय, आपली लेकरं आहे ती तिथं, लेकरांसाठी आपण जरी काय राग आला असला तर ती कानाडोळा करतो या, पण ती आपली जी असते ती घे ती सुधरायच्या मापशी नसते ती, कारण की त्यांना सवय लागलेली असते या. सदर दुसऱ्याचं ऐकून घरच बुडवायची. तर लय बोलत नाही मी, कारण की लय बोलून बघितलं पण त्या माणसाला काय घाम फुटला नाही. दगडाच्या काळजाला बोलून काय उपयोगच नसतंय, कारण की त्याच्यापाशी मायादयाच नाही, त्या माणसापासली मायादया संपली. आपण किती जर टकोर आपटून त्या माणसापुढे घेतलं तर त्याला पाजर जर फुटत नाही तर मग काय उपयोग आहे बोलून शिना, अन काय म्हणून तर.
भिजून भिजून तर सर्दीनं नुसतं डोकं सर्दीन जाम झाली या. बघू आता आई पप्पा काय म्हणते ती. ही टेन्शन ह्या गोष्टी झाल्या, जर घरातनं जर बाहेर इथनं पडली ह्यांच्या इथनं जिथं आहे मी तिथनं मला पुढं वाहनं भेटते ती का नाही ह्याचं भ्या वाटायला लागले. आधीच पाऊस पाऊस नसतं तर मग काय टेन्शन नव्हतं, पण पावसा पाण्याचं वाहनं आहे ती का नाही ती ही माहिती नाही. पण कसं का होईना काय का होईना करून मला आईपर्यंत जावं लागणार आहे, कारण की आई दम काढ नाही आता. आईची लय काळजी वाटायला लागली या. ते दवाखान्यात पण जायना नीटनेटकं कायच क म्हणजे ऐक नाही कोणाचं, सारखं म्हणते तुझं ध्यान चित लागतं या, तू पहिली इथं ये माझ्या मी बघते. बघू घे आता सगळ्यांचं ऐकलंय, मग हिचं एक बार ऐकून बघू काय होतंय काय नाही, काय म्हणतंय माणूस काय नाही. माणसानं तर काय अजून फोन केला नाही, कुणास सुधीत हाय काय कसं हाय का निशात हाय ही सुद्धा माहिती नाही मला. जेव्हापासून मी घरातनं बाहेर पडले तेव्हापासून एक फोन नाही का लेकरं कशी आहे ती कसं नाही काय काय मला माहिती नाही. फक्त मी घरातनं बाहेर पडलेली निघून आलेली एवढं आपलं मला माहीत आहे, बाकी मागं काय झालंय काय नाही आपल्याला काय सुद्धा माहिती नाही. पण बघा की इतके दिवस कोण सुद्धा थांबलं नसतं, लगी म्हणली असती बोलली असती चला, जरी लाज वाटली असती स्वतःला यायला तरी दुसऱ्याला कोणाला तर जाणत्याला घेऊन आलं असतं, चला म्हणलं असतं. त्या माणसाला माझी गरजच नाही असंच म्हणावं लागेल आता. गरज नाही म्हणून तर ती माणूस असा करतोय, असं वागतोय बोलतोय, आड रानातनं फिर म्हणतोय बायकोला, पण घरी एक नाही तसलं काय तोंडातनं वाचाही नाही. घरी आली की अडचण होती या, मनासारखं वागा येत नाही, मनासारखं करा येत नाही. आता मनाचा मालक आहे, जरी मी बोलत असली तर त्यातले त्यात थोडं का होईना त्यातले ते थांबता येत होतं ना, काय तर करता येत होतं. तर रानात कसं केलंय, जित्राबाचं कसं केलंय, लेकरांचं कसं केलंय काय माहिती, मागं कसा पेट केलाय ते कुणाला माहिती आहे. भांडणात म्हणते ते राग आणि भीक माग, तसं काम जाहून बसलंय. झिटीत निघून तर आली पण सगळी वड तिकडली लागली. आता वाटायला लागले आपली लेकरं जरी घेऊन आली असती त्याचं त्याचं त्या बिचाऱ्याचं ते काय काय करणार तिकडं, लेकरं घेऊन यायला पाहिजे होतं. पण परत म्हणली असती गपचूप गेली ती गेली, लेकरं सुद्धा घेऊन गेली. बोलणाऱ्याला हजार तोंडा येते व, कुणाच्या तोंडाला हात लावता येत नसते. बुद्ध्या एखाद्या माणसाची थांबत नसती जाग्याला, कोणीकडे पण पळते, लिमिटच नसते त्याच्या बुद्ध्याला. त्याची बुद्ध्या कधी काय मनात येईल ती काय बोलेल काय सांगता येत नाही. किती किती पण संकट येऊ द्या, काय तुम्ही जेवढी माझ्यावर वेळ आणली, माझ्या लेकरा बाळावर वेळ आणली या, तेवढी तुमची पण लेकरं बाळ फेडतेली, एवढं मात्र लक्षात ठेवा. लोकाच्या घराचं कधी वाटोळं करू नये. देव परमेश्वर कधी ना कधी ती एक एक ना एक दिवस आणत असतो. हसत्या खेळत्या आयुष्यात घरात एखाद्याच्या काडी लावणं भांडणं लावणं चांगलं नसतं.
अहो तुम्ही एकामेकाला कुणाला काय देऊ नका, पण अशी आग लावून भांडणं लावून तर सोडू नका की त्याचं पाक घरात माणूस थांबून जावं निघून शिना माणसात माणूस थांबून असं केलं पाक तुम्ही. त्या वस्तूच्या पुढं माणसाला त्या काहीच कळेना, कोण माझं आहे आणि कोण तुझं आहे काहीच कळेना. कामाचं पैसे आले की तुम्ही घेऊन जाताय, पाजताय, काय भेटतंय तुम्हाला? आ लोकांच्या घरात खेळ करताय, तुम्हाला काय भेटतंय? त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास हिसकावून घेताय. तुमच्या पण पाठीपुटी आहे ती, अशी आकार द्यायच्या ताटातुटी करू नका तुम्ही. काय काय मिळणार आहे तुम्हाला ताटातुटी करून शिन आमच्या? भलं माझी माझ्या नवऱ्याची ताटातूट केली, पोरांची आणि त्यांची तर करणार नाही ना, ती तर होणार नाही. काय आज एक माझी लेकरं बारकी आहे ती, आज ना उद्या मोठी होते ती. आज एक आमच्यावर वाईट दिवस आणले तर तुम्ही, आणि ती दोन माणसं जायती ती दिव- जी कोण आहे ती ना ती त्यांना माहीत आहे मी कुणाबद्दल बोलते कुणाबद्दल नाही. तुमचं घर तुम्हाला सावराय आलं नाही म्हणून शिना दुसऱ्यांची पण घर फोडली वय तुम्ही. आ का तुमचं प्लॅनिंगच आहे? होय, आपलं नीटनीटकं नाही मग ह्याचं पण नीटनीटकं राहून जावं ती निघून शिना, मग मोकळं झालं, घरात जाय येतंय, खाय येतंय, पे येतंय, ती बिचारा करतंय काम, त्याचं पैसे तुम्हाला वापरा येतंय, आहे का नाही? म्हणूनच तुम्ही आमच्या घरात भांडणं लावली, माझ्या लेकरांवर ही वेळ वाईट आणली तुम्ही. अ करा गे, खावा गे तुमचे तुम्ही कष्टानं जगा की, दुसऱ्यांचं कशाला व असं वाटोळं करताय? आ अ किती दिवस असं करणार आहे, किती दिवस चालणार आहे असं करून तरी? होय, किती दिवस करणार आहे तुम्ही? गोड बोलून नेताया, पाचताय ती पाचताय आणि आमच्या घरात अजून भांडणं लावताय. हा चार पैसे घरात आणलेला माझ्या लेकरासनी काय नवं जुनं आणायचं म्हणलं की तुमच्या पोटात चटणी मीठ पडते, लगी भांडणं लावताय. आणायचं आण म्हणायच्या आधीच भांडणं लावून रिकामं होतंय. मग कशाला माणूस म्हणताय ही आणा ती आणा ती करा ही करा, कशाला म्हणतोय माणूस? रागाच्या झिटीत बसतंय गप, त्यात तुमचं साधून निघतंय. आमच्या दोघाच्या भांडणात तुमचं साधतंय ना, तुमची पोळी भाजून निघती या, पण लय दिवस भाजत नसती पोळी, एवढं मात्र ध्यानात ठेवा. त्याला पण वेळ टायमिंग असतंय काय ना काय. काय एकदा ना माणसाला ख खरं रूप कळलं ना ती माणूस परत जागा देत नसतं. मग त्याच्यावर वेळ कसली पण येऊ द्या, पण कोणची पण येऊ द्या, अजिबात ती थारा देत नसतं. आज आमच्या घरात घरात घरातल्या घरात माणसं तुम्ही ठेवली नाही ती इतकी आमच्या नवरा बायकोची ताटातूट केली. पाक मग एकामेकाला मनातनं उतरवायचं इतकं तुम्ही ठरवलं. आ अरे करा की तुम्ही कामं, जावा प्या, काय खायच ती खावा. माझ्या नवऱ्याला नेल्याशिवाय तुमचं जिरत नाही का? का माझ्या नवऱ्याला नेल्यावरच तुमच्या नरड्यातनं खाली उतरतंय तवर उतरत नाही? होय, कुणा कोणाची घरं पेटवली ती अशी दिवसा? बरं बघा की अरे तुमचं तुमचं द्या सोडून शिना आता तर माझ्या नवऱ्याला कशाला तसं करताय, याड लावताय पाक, येडं करून टाकलं तुम्ही पाक.